आज आपण उन्हाळा स्पेशल छान अशी चॉकलेट कुल्फी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही चॉकलेट कुल्फी गॅसचा वापर न करता अगदी झटपट पद्धतीने बनवलेली आहे आणि कुल्फी बघता क्षणी सगळ्यांना खावीशी वाटेल आणि चॉकलेट फ्लेवर तर सगळ्यांचाच आवडीचा असतो. चला तर मग छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर ही चॉकलेट कुल्फी जी आहे ना, ती आपण ओरिओ बिस्किटांपासून बनवणार आहोत. तर हा फक्त 10 रुपयाचा पुडा आहे, बिस्किटचा पुडा. याच्यातले सगळे बिस्किट आपण काढून घेऊ. 5 बिस्किट असतात एका पुड्यामध्ये आणि अगोदरचं माझं एक बिस्किट शिल्लक होतं ते मी टाकलेलं आहे. आता फक्त ह्या 6 बिस्किटांमध्ये 6 कुल्फ्या तयार होतात. आता 6 कुल्फ्या तयार करायच्या आहेत, त्याच्यासाठी आपल्याला थोडी 2 चमचे साखर टाकावी लागेल, कारण की कुल्फ्या फिक्या होतील 6 बनवायच्या म्हणजे. आता बिस्किटं आपण थोडे थोडे तोडून घेणार आहोत, म्हणजे ते लवकर दुधामध्ये मिक्स होतील, मॅश होतील. आता 2 चमचे आपण साखर टाकून घेऊ. साखर टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे दूध. तर माझ्याकडे एक मोठा कप आहे, त्या कपाने मी 1 कप दूध टाकलेलं आहे. ह्या कपामध्ये 6 कुल्फ्या आरामात तयार होतात. तर आता या ठिकाणी आपल्याला मिक्सरला हे छान फिरवून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत व्हेनिला इसेन्स. असेल तर टाका, नाही टाकला तरी देखील चालेल. जर असला तर नक्की टाका, कारण की व्हेनिला इसेन्सचा छान असा फ्लेवर येतो कुल्फीला आणि खाताना पण छान सुगंध येतो आणि चव पण छान लागते. आता मिक्सरला हे मिश्रण जे आहे कुल्फीचं ते छान फिरवून घेऊया. फिरवून घेतल्यानंतर आता आपलं कुल्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. गॅसचा वापर न करता अगदी झटपट पद्धतीने आपण कुल्फी बनवणार आहोत. आता हे मिश्रण, कुल्फीचं जे मिश्रण तयार करून घेतलं आहे ते आता आपण कुल्फी साच्यामध्ये टाकून घेणार आहोत. कुल्फी साचा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही वाट्या असतील तुमच्याकडे स्टीलच्या अशा खोल वाट्या, त्याच्यामध्ये बनवू शकतात किंवा यूज अँड थ्रो जे कप असतात छोटे छोटे त्यातसुद्धा बनवू शकतात. तर या ठिकाणी बघा, जितकं मिश्रण आहे तितक्या साच्यांमध्ये टाकून घेतलं. थोडंसं कमी पडलं 6व्या साच्यामध्ये तर थोडं दूध टाकून दिलेलं आहे. आणि आता याचे झाकण लावून घेऊ आपण कुल्फी साच्याचे आणि हे आपल्याला आता फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. आणि ही कुल्फी इतक्या लवकर सेट होते, फक्त 4 तासात, 3.5च तास लागले मला तर. 3.5 तासामध्ये ही कुल्फी अगदी छान सेट झाली. 12ला मी कुल्फी तयार केली आणि 3:30 वाजता कुल्फी तयार झाली. आता आपण हा जो साचा आहे कुल्फीचा तो फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर 3.5 तासानंतर आता आपण ही कुल्फी काढूया. 4 तासानंतर काढली तरी देखील चालेल. फक्त फ्रीजरचं जे आहे फ्रीज ते मोठ्या याच्यावर ठेवलेलं होतं, नंबर्स असतात ना फ्रीजचे, ते मोठ्या नंबरवर ठेवलेलं होतं. आता या ठिकाणी 3.5 तास झाल्यानंतर कुल्फी साचा बाहेर काढलेला आहे आणि आता कुल्फी साच्यामधून लवकर निघावी त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी असं थोडं पाण्यामध्ये हा साचा ठेवायचा, म्हणजे कुल्फी जी आहे ना ती लवकर निघते बाहेर पटकन.
बस एवढंच ठेवायचं, अगदी अर्धा एक सेकंद, आणि काढून घेऊया. आता आपण ह्या कुल्फ्या बघू कशा झालेल्या आहेत तयार. खायला तर चविष्टच आहेत, पण आकर्षक पण आहेत दिसायला. मस्त 3 लेअर त्याच्यामध्ये दिसत आहेत. आता थोडासा उजळ आहे इथे, मी आता डिशमध्ये ठेवेल, तुम्हाला समजेलच. तर अशा पद्धतीने सगळ्या कुल्फ्या ज्या आहेत त्या आपण काढून घेऊया आणि खूप छान लागतात चवीला, झटपट तयार होतात आणि मुलांनी मागितल्या की तुम्ही त्यांना लगेच बनवून देऊ शकतात आणि अगदी शुद्ध पद्धतीने आपण घरच्या घरी छान कुल्फ्या तयार करू शकतो. तर बघा सगळ्या कुल्फ्या आता या ठिकाणी मी जेवढ्या डिशमध्ये मावता येईल तेवढ्या काढून घेतलेल्या आहेत आणि बघा किती छान लेअर आलेला आहे कुल्फीला. अगदी मस्त अशी चॉकलेट कुल्फी आपली तयार झालेली आहे कमीत कमी साहित्यामध्ये घरच्या घरी. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.